नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण टी ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या माणसांच्या नावांची सुरुवात टी टी ह्या अक्षराने होते ती माणसे दिसायला अतिशय देखणे, आकर्षक असतात. त्याचप्रमाणे ह्यांना खाओ पिओ ऐश करो असा ह्यांचा स्वभाव असतो. प्रत्येक गोष्ट हे कसं एन्जॉय करून करता येईल हे ह्यांना सहज जमतं. प्रत्येक गोष्टींमध्ये ह्यांना आनंद लुटता येण्यासारखा ह्यांचा स्वभाव असतो आणि नेहमी हसतमुख असतात. कितीही टेन्शन असलं तरी ते त्यांना कधी दिसून येत नाही की ह्या माणसांना टेन्शन आहे. ह्यांना मित्रपरिवार, मजा मस्ती करणे, फिरणे ह्या सगळ्या गोष्टी फार आवडतात. वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणे, तिथे फोटो काढणे, गर्दीच्या ठिकाणी जायला ह्यांना जास्त आवडतं. आपल्या आयुष्यामध्ये एक एक क्षण कसा आनंदाने जगून आपण आनंद घ्यायला पाहिजे हे ह्यांना चांगलंच जमतं आणि ते दुसऱ्यांकडूनही तीच अपेक्षा करतात की प्रत्येक माणसाने हे असं राहायला पाहिजे, आरामदायी अवस्थेमध्ये संपूर्ण आयुष्य राजाशाही थाटामध्ये जगलं पाहिजे, अशी ह्यांची वृत्ती असते. अशा पद्धतीने आपण टी अक्षराची माहिती आज जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा.